नमस्कार, जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, दैनिक बहुजन सौरभचा मुख्य संपादक. बहुजन सौरभ यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. संपूर्ण देशात आज चंदीगडच्या मेयरच्या इलेक्शनवरती सर्वांची नजर आहे. काल ज्या पद्धतीने जो प्रकार घडला तो अत्यंत दुःखदायी आहे, दुःखदायी बी जे पीसाठी आहे, परंतु सामान्य माणसाला यातून कळलं की बी जे पी कुठल्या कुठल्या थरावर जाऊन काय काय करतील आणि त्या संबंधातलं जे काही आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला माहिती असेल की वीस वोट त्यांच्याकडे होते, काँग्रेस आणि बी जे पी, काँग्रेस आणि आम आदमी पार्टीच्या ह्याच्यातलं. तर तिथल्या जो प्रेसिडिंग ऑफिसर होता त्या प्रोसिडिंग ऑफिसरनी त्याला आठ वोट इन्व्हॅलिड केलं आणि जी हारलेली पार्टी तिला जिंकवलं. आणि ज्यावेळेस त्याचं नाव अनिल मसीह आणि त्याच्यानंतर आणि मेहरचं ते इलेक्शन तशा पद पद्धतीने पाडलं, तिथे गोंधळ झाला आणि हे मॅटर सुप्रीम कोर्टात गेलं आणि सुप्रीम कोर्टाला सर्वच्या सर्व जे जे तिथे झालं त्याची सर्वच्या सर्व क्लिप तिथे दाखवण्यात आली आणि अनिल मसीह हे त्यांनी कबूल केलं की बा मी हे सर्व केलेलं आहे. आता सर्वांचं लक्ष आहे की हे कोणाच्या डायरेक्शननी केलं, कारण चंदीगड हा पूर्णच्या पूर्ण स्टेट हे सेंट्रल प्रोव्हिन्शियलमध्ये येते, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ताब्यात येते. म्हणजे इमिजिएटली त्यांना जर कोणी कोणाचं डायरेक्शन असेल तर अमित शहा अमित शहाचं असेल, गृहमंत्री, किंवा मग प्राईम मिनिस्टर ऑफिसमधनं कोणीतरी त्याच्यामध्ये खेळ करण्याचं त्याच्यात दिसते आहे. काल चंद्रचूड हे त्याच्यावरती हे देणार होते, जजमेंट देणार होते, परंतु त्यांनी आज ते जे जे काही पेपर्स होते त्यांना पुन्हा बोलवून घेतलं आणि आज त्याच्यावरती सर्व सुनवाई होऊन आज दुपारपर्यंत त्याचा जजमेंट होईल. यामुळे एक भारतीय संविधानात जे भारतीय दे ह्या देशात आपल्या ज्या पद्धतीच्या चोऱ्या करतात लोक आणि किती धाडसीनी करतात आणि त्याच्यासाठी काय होईल, कारण चंद्रचूड यांनी सुरुवातीला सांगितलेलं आहे की is a criminal, हा क्रिमिनल ॲक्ट आहे आणि क्रिमिनल ॲक्टला जर तो मानला, त्यांनी जर सांगितलं की बाबा मी केलेलं आहे, आता याच्यानंतर तो काय काय पुढे पुढे काय प्रकार होतील त्याच्यामुळे आता सर्व लोकांचं लक्ष आहे. त्यांनी जर अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांचे यांचे नावं ठेवले तर यांचं भवितव्य काय राहील, किंवा जर त्याला अशा पद्धतीचा जर फ्रॉड असेल तर त्याला नॉन बेलेबल आहे, म्हणजे त्याला बेल होत नाही आणि सरकारने जर त्यांनी तेच कबूल केलं तर त्यांना निश्चितच कोठडी होईल आणि कोठडी जर झाली तर ते किती लोकांचं नाव उगलेल तर त्याच्याबद्दलचं सांगता येत नाही. एक सुंदरशा क्लिप्स मी त्याच्यावरती तुम्हाला वेगवेगळ्या टी व्ही चॅनल, वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलमधनं जे काही मिळालेलं आहे ते मी तुमच्यासमोर थोडक्यात प्रेझेंट करतो आहे. बघूया आपण त्या दोन्ही क्लिप्स.
तो ये फ्रॉड करने से सुप्रीम कोर्ट के साथ इलेक्शन कमीशन नहीं डर रहा है, तो ये अपराधी हैं या कौन है? ये सुप्रीम कोर्ट ने उनका अपराध पकड़ के हाईलाइट किया कि झूठ मत बोलो तुम। उसी तरीके से ईवीएम भी भारत के संविधान के खिलाफ, भारत की जनता के खिलाफ और भारत के कानून के खिलाफ, जो अभी पार्लियामेंट का कानून है उसके खिलाफ एक अपराध है, धोखा है ईवीएम। तो देश की जनता को आज ये कमर कस लेनी चाहिए। आप लोगों ने सुप्रीम कोर्ट को ताकत दी तो ये जजमेंट आई है, और आप सुप्रीम कोर्ट से भी बड़ी अदालत हो, जनता की जो अदालत है, जिसने हमें अपने नौकरों को मजबूर किया है कि हम ये लड़ाई लड़ रहे हैं आपकी आगे। भी इस जजमेंट में भी साफ तौर पर लिखा है, मैं आपको पढ़ के भी सुनाऊंगा कि सुप्रीम कोर्ट में छल कपट करने की कोशिश की, तथ्य छुपाने की कोशिश की, तो वो ईवीएम के लिए भी तथ्य छुपा के झूठे एफिडेविट सुप्रीम कोर्ट में फाइल कर रहे हैं। लेकिन इसमें सुप्रीम कोर्ट ने इलेक्शन कमीशन की चोरी पकड़ ली, वो भी मैं आपको पढ़ के सुनाना चाहता हूं। जो जानबूझ के यहाँ नहीं आते हैं वो वो वही हैं जिसके बारे में आज ये जजमेंट सुप्रीम कोर्ट ने दी है। तो भानु जी ने जजेस का शुक्रिया अदा कर दिया, संभ्रांत व्यक्ति हैं ये। मैं उतना संभ्रांत नहीं हूं और रहना भी नहीं चाहता आज के हालात में, क्योंकि गुंडों को टैकल करने के लिए थोड़ा बहुत संभ्रांतता हमें छोड़नी पड़ती है। और आज हमारा सामना गुंडों से है, मवालियों से है, जो सरकार के अंदर जनता को, देश की मालिक को धोखा दे के किसी प्रकार से बैठ गए। तो मैं सबसे पहले तो देश की जनता को, जो देश की मालिक है और जिससे गुहार लगाई थी सुप्रीम कोर्ट के चार जजेस ने कि हम पे दबाव है, आप हमारी रक्षा करो, तो जनता ने उसकी देर में सही, सुप्रीम कोर्ट की देर में ही सही सुनवाई की। और जो जनता की अदालत है, सबसे बड़ी अदालत, उसने ये कहा कि सुप्रीम कोर्ट तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। ये देश की जनता ने कहा। ये फैसला, मैं देश की जनता को मुबारकबाद देना चाहता हूं कि आज ये हौसले वाला फैसला देश की जनता के आश्वासन के बाद आया है, ऐसा मेरा मानना है। और मुझे ये यकीन है कि मैं इसमें गलत नहीं मान रहा हूं, सही मान रहा हूं, वरना ये फैसला आना इतना आसान नहीं था। देश की जनता ने अब कह दिया है सुप्रीम कोर्ट और हर संस्थान को, ईमानदारी से काम करो, बहादुरी से काम करो, हम तुम्हारे साथ हैं, डरने की कोई आवश्यकता नहीं है किसी से। अब इसलिए ये फैसला आया। और ये फैसला क्या है, मैं उसी देश की जनता के मालिकों को उनकी आम भाषा में, उनके समझ में आने वाले तरीके से बताना चाहता हूं। भानु जी ने सारे एक्ट बता दिए जो गैर संवैधानिक करार दिए हैं सुप्रीम कोर्ट ने।
गैर संवैधानिक का मतलब क्या हुआ? संविधान को तोड़कर, संविधान का उल्लंघन करके, गैर संवैधानिक तरीके से ये जो मनुवादी लोग हैं और जो ये आर एस एस और बीजेपी के लोग हैं, इन्होंने इलेक्टोरल बॉन्ड का ये क्राइम किया था, जिसको सुप्रीम कोर्ट ने क्राइम डिक्लेयर किया है, संविधान के विरोध में डिक्लेयर किया है, संविधान के उल्लंघन में डिक्लेयर किया है। जो बाकी कानून होते हैं I P C वगैरह, ये पार्लियामेंट पास करती है, संविधान तो हमारे देश की जनता ने पास किया है। तो संविधान की खिलाफत करना सबसे बड़ा अपराध होता है। तो सबसे बड़ा अपराध सुप्रीम कोर्ट ने देश की जनता के हौसला देने पर घोषित किया है। अब दो चीजें बहुत महत्वपूर्ण है इसमें, जो भानु जी ने बता भी दी है, लेकिन मैं उसमें से थोड़ी सी क्लैरिफिकेशन और देना चाहता हूं। दो इश्यूज थे। एक इशू ये है कि जो पॉलिटिकल पार्टीज हैं उनको चंदा लेना भी आवश्यक है। जो लोग उन्हें चंदा देते हैं, ये सरकार ने क्या क्राइम किया है वो बता रहा हूं, उनकी आइडेंटिटी छुपानी, जो लोग अपोजिशन पार्टीज के, छोटी पार्टीज को जो चंदा देते हैं, उनकी पहचान छुपानी नितांत आवश्यक है। इसी जो संवैधानिक और कानूनी जो एक जो एक प्रोविजंस हैं उसके तहत ही बीस हजार रुपए तक कोई अगर किसी पॉलिटिकल पार्टी में देगा तो उसके उसका डिस्क्लोज करना जरूरी नहीं है, ये बताना जरूरी नहीं है कि किसने पैसे दिए, ताकि उसकी आइडेंटिटी छुपा के रखी जाए। ये एक महत्वपूर्ण कार्य है देश की डेमोक्रेसी चलाने के लिए। वो बचाने के लिए उसके साथ इस प्रोविजन के साथ धोखाधड़ी करके, जैसे चोर और बदमाश लुटेरे, इनके जो क्रिमिनल्स हैं जो इंडस्ट्रीज की शक्ल में नजर आते हैं, उनका प्रावधान ये बीस हजार रुपए वाले प्रावधान के साथ जोड़ के इन्होंने ये कहा कि कोई एक हजार करोड़ दे, दो हजार करोड़ दे या दस हजार करोड़ दे, उसकी भी आइडेंटिटी नहीं डिस्क्लोज की जाएगी। ये शरारत, ये बेईमानी, ये क्राइम सरकार ने किया था, जिसको एंटी कॉन्स्टिट्यूशनल सरकार ने घोषित, सुप्रीम कोर्ट ने किया है घोषित। ये महत्वपूर्ण बात है समझ। भानु जी ने टाइमलाइन भी बताई। ये सारे इलेक्टोरल बॉन्ड एस बी आई के जरिए ही इशू किए जाने, कोई भी कंट्री कंपनी को एस बी आई में जाना था।
मल्लिकार्जुन खड़गे जी, मल्लिकार्जुन खड़गे जी, आदरणीय कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे जी और आपके चहेते राहुल गांधी जी मंच पर तशरीफ ला चुके हैं। मैं राजेश तिवारी जी से चाहूंगा कि आगे की कार्रवाई आगे बढ़ाएं।
जोड़ो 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 जोड़ो। राहुल गांधी जिंदाबाद, राहुल गांधी जिंदाबाद, मल्लिकार्जुन खड़गे जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद
खड़गे जी जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद
सोनिया गांधी जिंदाबाद।
जिंदाबाद जिंदाबाद।
आज नेहमीप्रमाणे आम्ही बहुजन सौरभच्या याच्यामध्ये ब- बौद्धकालीन एक घटना दाखवत असतो. तुम्हा सर्व लोकांना माहिती असेल की एक भगवान बुद्धांच्या काळात ऋषीमुनींनी त्यांना सांगितलं की तुझा मुलगा म्हणजे शुद्धोधन राजाला एक तर फार मोठा सं सम्राट होईल किंवा मग तो संन्यासी होईल. आणि ते संन्यासी होऊ नये म्हणून राजा शुद्धोधन तिथल्या सर्व लोकांना तो गावात काढतो आणि त्यांना सांगतो की कोणी वृद्ध आमच्या ह्याच्यात गावात म्हणजे शहरात दिसायला नको गावात. आणि त्यांनी एक नवीन दुनिया एक निर्माण केली, त्याच्यामध्ये सर्व वृद्ध आजारी हे सर्वच्या सर्व लोकांचं पलायन केलं. ज्यावेळेस ज्या पद्धतीने ज्यावेळेस पलायन करत असताना भगवान बुद्धाच्या म्हणजे त्यावेळेस सिद्धार्थाच्या डोळ्यातनं सातत्यानं अश्रू येत होते. काय सिग्नल होते, कसे होते, काय होतं, परंतु हे ज्या घटना झालेल्या आहेत आणि ज्यावेळेसचा तो जे लोकांना मारून हाकलण्यात आलेला आहे तो अत्यंत हृदयाला टच करणारा व्हिडिओ आहे. तुम्हाला निश्चितच त्याच्यात पाच सहा मिनिटाचा व्हिडिओ आहे, परंतु अत्यंत महत्त्वाचा आहे, तुम्ही लोकांनी बघावं. म्हणजे सिद्धार्थाने श- आपलं संसारिक जीवनाकडे वळावं यासाठी शुद्धोधना त्याची बरोबर होतं त्यांचं, म्हणजे त्यांना असं वाटत होतं की मी याच्यापासनं मी सिद्धार्थाचं मन वळवू शकेल, परंतु तसं मात्र झालं नाही आणि ते विपरीत झालं आहे. सुंदरसा एक व्हिडिओ आपण बघूया. हा
अरे ले जाओ इसे भी, नहीं रह पाएगा अपनी दादी के बिना ये। अरे कल बीमार होगा तभी लेके जाओगे इसे तुम।
ये मत भूलो कि मैं उसका जन्मदाता हूं। मेरा अधिकार तुमसे बढ़कर है।
महादेवी, महादेवी, ये मनुष्यता नहीं है महादेवी. जब करुणा ही नहीं होगी तो मनुष्यता कहां से होगी?
इतना अत्याचार मत करो हम पर, मत लो हमारा अभिशाप. हम पर जो बीती है ना, वो एक दिन तुम पर भी बीतेगी. और जिसके लिए तुम हमें बेघर कर रहे हो, वही तुम्हें एक दिन त्याग कर चला जाएगा.
मैं तुझसे पूछ रही हूँ, और कितनी देर लगाएगा तू? और तू कब से निष्ठुरों का साथी बन गया? बोल, चुप क्यों है तू? क्या हमारा दुख तुझ तक नहीं पहुंचता? इस आतंक को देखकर तेरी आंख से आंसू क्यों नहीं बहते?
लौशिका, लौशिका देख, सिद्धार्थ के आंसू तो रुकने का नाम ही नहीं ले रहे।
भाई महाराज, अब इस नगरी में कोई वृद्ध नहीं, कोई रोगी नहीं, कोई दुखी नहीं।
है देव,
कौन दुखी है?
कुमार सिद्धार्थ, उनके आंसू नींद में भी रुकने का नाम नहीं ले रहे।
वह सुषेण को तत्काल बुलाया जाए।
जी भाई महाराज।
दुख केवल तन में या आसपास नहीं होता, मन का भी होता है। मन के दुख का क्या करेंगे देव?
क्षत्रिय के मन में केवल स्वाभिमान रहता है, दुख नहीं।
कुमार ने अवश्य कोई डरावना सपना देखा होगा, इसी कारण नींद में आंसू बहे होंगे और बुखार का कारण भी यही होगा। मैं औषध भिजवा देता हूं।
भिजवाइए नहीं, मंगा लीजिए। आज के पश्चात आप परिवार समेत यही राजमहल में रहेंगे। आपका केवल एक ही कर्तव्य होगा कि राजमहल में कोई भी रोगी ना हो, मानसिक रूप से, शारीरिक रूप से। युवराज को कुछ नहीं होना चाहिए।
डर में बीत गए दिन कितने, सन्नाटे में रातें। साम दाम दंड भेद के डंडे करते रहे बस बातें। आंखों में आंसू है भरे, होठों पे लिए मुस्कान, समय बीतता चला गया।
पर कर गया जग वीरान, कर गया जग वीरान।
आज नेहमीप्रमाणे बहुजन सौरभच्या याच्यामधल्या आज आम्ही न्यूजपेपरमध्ये एक महत्त्वाच्या काही बातम्या दिलेल्या आहेत. त्या म्हणजे राष्ट्रवादी प्रकरण निवडणूक आयोगाला सर्वोच्च न्यायाकडं न्यायालयाकडून नोटीस. तुम्हा सर्वांना माहिती असेल की नार्वेकर जे अध्यक्ष आहेत तिथले विधानसभेचे, यांनी जे काही राष्ट्रवादीतून जे फुटून दुसरीकडे गेले त्यांना राष्ट्रवादीचं चिन्ह आणि ते देण्याचं कबूल हे केले आणि शरद पवाराच्या ग्रुपला मात्र त्यांनी डावललं. त्यासाठी तिथे शरद पवारांकडनं अनेक लोक सुप्रीम कोर्टात गेले, त्याच्या नोटिसेस इश्यू झालेल्या आहे. त्याची बातमी आज आम्ही फ्रंटवरती पाठवलेली आहे, छापलेली आहे. भाजप खासदाराचा सर्वोच्च न्यायालयात दणका, एक पश्चिम बंगालची बातमी आहे की जिथे ज्यावेळेस ममता बॅनर्जीचं तिथे स सरकार आहे आणि तृणमूल काँग्रेस सरकार काँग्रेसचं, आणि तिथे ज्या ज्या पद्धतीने तिथल्या बी जे पीच्या खासदारांनी जो घोळ घातला आणि ज्या पद्धतीने क्रिमिनल ॲक्शन्स तिथे झालेले आहेत त्याबद्दलची एक बातमी आम्ही त्याच्यामध्ये दिलेली आहे. पुन्हा त्याच्या शेजारी चंदीगड महापौर निवडणुकीवर सर्वोच्च न्यायालयाचे पुन्हा ताशेरे, पुन्हा सर्वोच्च न्यायालयाने काय केलं मी आता यापूर्वीच तुम्हाला सांगितलेलं आहे. याच्याच खाली आज आम्ही एक निवडणुकीपर्यंत सरकारची दडपणशाही वाढणार, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर काय आहे ते वाढणारच आहे, त्याबद्दल कोणाला माहिती नाही, कारण दडपणशाही तर केल्याशिवाय आज बी जे पीलाही पर्याय नाही. आज जर ते सहजासहजी जर हारले तर ते सर्वच्या सर्व त्यातले अर्धा अधिक अनेक लोक आज सेंट्रल जेलमध्ये किंवा कैदेत दिसतील. त्यामुळे त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे ते वाटेल त्या पद्धतीने आपले क्राईम्स करून आपली सत्ता टिकवण्याचा पूर्ण प्रयत्न करतील. ही परिस्थिती सर्व देश पाहतो आहे. याच्याच खाली आज आम्ही बघूया मराठा आरक्षणासाठी एक दिवसीय अधिवेशनाची घोषणा सरकारने, मुंबईची बातमी आहे ती, आणि त्याच्यासाठी एक दिवसाची एक ताबडतोब मीटिंग बोलावलेली आहे आणि मराठा आरक्षणाला देण्यासाठी हा सर्व धडपड, त्यासाठी दहा पर्सेंट काहीतरी वेगळं रिझर्वेशन करण्याची बातमी त्याच्यात दिसते आहे. आज त्याच्या शेजारी नोकरशाहीत शाहीत तुमचे किती लोक, राहुल गांधीचा दलित आदिवासींचा सलाव सवाल, आज त्यांची यू पीमध्ये मोठमोठ्या सभा गाजत आहेत आणि हा सातत्यानं ते प्रश्न करत आहेत की पंच्याहत्तर टक्के लोकांना तुमच्याकडे किती कॉन्ट्रीब्युशन आहे, किती लोकांना त्यांनी नोकऱ्या दिल्या. म्हणजे राजीव गांधींनी जे आम्हाला स्पेशल ड्राईव्ह केला, समजा जर ही सरकार जर आली, काँग्रेसची जर सरकार आली तर निश्चितच त्या प्रपोर्शनेटली सर्वच्या सर्व जागा भरल्या जातील आणि त्याच जागा जर भरल्या तर मला असं वाटतं की फार मोठ्या प्रमाणात हे होईल. काँग्रेसची फार चांगली भूमिका आहे आणि जाती ज्या ज्या जातीची जेवढी जेवढी संख्या त्या त्या लोकांना तेवढं आरक्षण असलं पाहिजे, हा त्याच्या मागची भूमिका आहे आणि महत्त्वाची भूमिका आहे. शेजारीच त्याच्या कृष्णा प्रदूषणाबद्दल महापालिकेला नव्वद टक्के नव्वद कोटीचा दंड, सांगलीची बातमी आहे. ज्या वेगवेगळ्या पद्धतीने महापालिकेने तिथे जे ड्रेनेज आणि त्याला पोल्युशन केलं त्याच्याबद्दलची ती बातमी आहे. शेतकरी आंदोलन, डाळी मका कापसाला पाच वर्षासाठी हमीभाव, केंद्र सरकारचा नवा प्रस्ताव, परंतु तोही फेटाळून लावला. त्यांना सांगितलं की या ह्याच्यातनं असं होणार नाही, सर्व शेतमालाच्या ह्याच्यामध्ये डिस्क्रिमिनेशन करता येणार नाही, कारण कुठे कोणती शेती करतात, कोणी कुठे क शेती करतात, त्याच्यामुळे तुम्हाला मिनिमम प्राईस ही डिसाईडच करावी लागेल. आज पाच चारवरती बघूया. कामगारांच्या मुलांची इंग्रजीतून शिक्षण घ्यावे, कांचा इलैया, एक नागपूरचीच बातमी आहे. आणि त्यांनी सांगितलं की जर तुमचा कामगारांचे जेवढे मुलं आहेत त्या लोकांना त्या लोकांना तुम्ही इन्सिस्ट करा की इंग्रजीतूनच ते शिक्षण घेतील, जेणेकरून त्यांना पुढे काही त्रास होऊ नये. कम्युनिस्ट पक्षाचे नेते आहेत ते कांचा इलैया यांचं एक सुंदरसं एक आम्ही मोठी बातमी त्याच्यामध्ये दिलेली आहे, कारण नागपूरमध्ये मोठी सभा झाली त्यांची. पाण्यासाठी दोन गावामध्ये वाद, विहीर खोदण्यास विरोध, एक भंडाऱ्याची बातमी आहे आणि ते तिथला जो वाद आहे तो आम्ही पेपरमध्ये दिलेला आहे. मैत्रेय शिक्षणीय संस्थेद्वारे राजा शि शिवछत्रपतींना जन्मोत्सव, एक मोठी बात, एक छोटीशी आम्ही बातमी लावलेली आहे. व्यसनमुक्ती नागपूर नागपूरकरिता कोराडीत नशाबंदी पोस्टर प्रदर्शन, चांगली बात बाब आहे. आज आमचे संवाद मित्र गौरव आळणे यांनी ती बातमी कोराडीवरून पाठवलेली आहे. आज बघूया महत्त्वाचे B R S P Nagpur शहरतर्फे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा उत्सव समग्र फाउंडेशनने शहर फाउंडेशनद्वारे रमाई आंबेडकर यांचा अभिवादन. त्याच्या शेजारी जागतिक आंबेडकरवादी साहित्य मंडळाचे पुरस्कारासाठी अर्ज सादर करण्याचे आवाहन. सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची बाब, जे जे लोक आंबेडकरी साहित्यामध्ये ज्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे त्यांनी आपापला अर्ज करावा. बेलघाट्यातील वाटप ब्राह्मणी पेट्रोल पंपावर वळविला, एक पवनीची बातमी आहे, ती आज आम्ही तिथं टाकली आहे. बलबीर केसरी किताबने भव्य कुस्त कुस्त्यांचे आयोजन, नागपूरची बातमी, आर वर्धेची बातमी आहे. शिक्षण व विज्ञानाच्या प्रचाराने प्रचाराने अंधश्रद्धा दूर होऊ शकतात, गजेंद्र सुरकार यांची एक सुंदरशी बातमी आहे आणि बरोबरही आहे की अंधश्रद्धा जेव्हापर्यंत जोपर्यंत इथे शास्त्र आणि विज्ञान वाढत नाही तोपर्यंत अंधश्रद्धा तशीच राहील. त्याच्यामुळे पोरांनी शिकावं आणि चांगला विचार करावा. स्वस्तिक शाळेत एकोणीसशे च चौऱ्याहत्तरच्या बॅचचा सुवर्ण महोत्सव साजरा. फार जुन्या बॅचेस आहेत, मॅक्झिमम त्याच्यातले लोक आता रिटायर्ड झालेले दिसत आहेत चेहऱ्यावरून. आज बघूया वैनगंगा नदी अभ्यास अभ्यासगट प्रतिनिधींची सहा गावांना भेट, एक भंडाऱ्याची बातमी ती आज आम्ही दिलेली आहे. व्यसनमुक्त नागपूरकरांकरिता कोराडीत नशाबंदी पोस्टर प्रदर्शन. आज बघूया पान दोनवरती आज महत्त्वाचा आज आमचा जो अग्रलेख होता त्यात आम्ही जनतेच्या प्रश्नापेक्षा निवडणुका या मोठ्या व महत्त्वाच्या झाल्यात काय? म्हणजे लोकांचे प्रश्न आता आम्ही निवडून देतो आणि निवडून दिल्याच्यानंतर ज्या पद्धतीने या दहा वर्ष मोदी सरकारने जे केलं त्याच्यावरनं असं वाटतं की हे दहा वर्ष वेस्ट गेले, कोणीच काही कोणाचा फायदा झालेला नाही, ज्या काही नोकऱ्या होत्या त्याही गेल्या आणि आज राहिलं काय? म्हणजे निवडणुका महत्त्वाच्या असतात की लोकांचं काम महत्त्वाचं असतं? जरी निवडणुका नाही झाल्या नाही तरी माणसात जर तीव्रता असली तर निश्चितच त्याचा समाजावरती परिणाम होतो आणि समाज सुधरत असतो. अशा पद्धतीचा आजचा सुंदर लेख आम्ही आज दिलेला आहे. पुष्कर जोग भटशाहीच्या पेकटात पेकटात लात घालाल का, एक सुंदरसा एक वक्तव्य केलेलं आहे की हा हा दत्तकुमार खंडागळे यांचा लेख आहे आणि त्याच्यात लोकांना प्रश्न केलेला आहे की अनेक गोष्टी पुष्कर जोगाने जे ब भटशाहीच्या बाबतीत कोण लात घालू शकेल अशा पद्धतीची ती बातमी सुंदरशी बातमी आम्ही दिलेली आहे. एक आमचा एक दुसरा एक अग्रलेख आज आम्ही दिलेला आहे, नागनाथ पुत्र महासूर नाग यांचे घरात घरात धरा धरादिव्य शौर्य पराक्रम, एक सुंदरशी बातमी आहे. काय आहे नागवंशीयाचा इतिहास, याच्या अंतर्गत अनेक बाबासाहेबांचा संदर्भ देऊन हा एक सुंदरसा लेख धम्मपाल देशभ्रतार यांचा आज आम्ही छापलेला आहे. याच्याच खाली समान नागरिक कायदा म्हणून लागू होण्यापूर्वी त्याचे स्व प्रारूप सार्वजनिक व्हावे अशा पद्धतीचा एक सुंदरसा लेख विद्याव्यासंग या याच्या खाली या याच्या या न्यूजच्या अंतर्गत भाऊ प्राचार्य भाऊ वासनिक यांचा हा लेख सुंदरसा आम्ही आम्ही दिलेला आहे. अनेक बाबी त्याच्यावरती आम्ही त्यांनी सुंदर पद्धतीने विश्लेषण केलेलं आहे की समान नागरिक कायद्याचं काय महत्त्व आहे आणि कशा पद्धती ऑलरेडी कायदा आहेच, त्याच्यामुळे नवीन काही कायदा बनवण्याची काही गरज नाही, अशा पद्धतीचा त्यांचा लेख आहे. आज बघूया पान तीनवरती असंघटित क कॉन्ट्रॅक्टर कामगारांना संघटित झाल्याशिवाय पर्याय नाही. आज आमचे मित्र सागर तागडे तायडे यांचा हा सुंदरसा लेख आणि बरोबर आहे, बाबासाहेबांनी याच्यावरती अनेक खूप सारं लिहिलेलं आहे आणि बाबासाहेब खरे प्रणेते होते या कामगारासाठी, ज्या कामगाराचे हे कमी करणं आणि ब्रिटिशांच्या काळातच ते सर्व करून घेतलेलं आहे, परंतु मधल्या पिरियडमध्ये हा मोठ्या प्रमाणामध्ये उद्योजक एकत्रित येऊन या सर्व कायद्याच्या जी हवा होती ती सर्वच्या सर्व काढण्याचं काम केलेलं आहे. आज त्याच्याच खाली आज आम्ही गुलामीच्या शृंखला तोडणारा छत्रपती शिवाजी एक सुंदरसा लेख, ज्या ज्या पद्धतीने शिवाजीरायांनी गुलामीच्या लोकांना, गुलामीत असणाऱ्या लोकांना जे काढलं आणि ज्या पद्धतीने सोळाशे सत्तरचा काळ असेल त्यावेळेस छत्रपती शिवाजींचा फार मोठा प्रभाव होता याच्यात भारतात. ह्यांचा हा प्रवीण बागडे यांचा हा लेख आहे, अभ्यासपूर्ण लेख आहे, निश्चितच वाचा, बरं वाटेल तुम्हाला.
लोकोत्तर महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती हरीश कुडे यांचा हा सुंदरसा लेख. अनेक लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पैलूवरती शि छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख केला. त्यांचं राजकारण, त्यांचं समाजकारण, त्यांचं अर्थकारण हे अनेक बाबीवरती त्यांनी हे केलेलं आहे, उ आपला उलगडा केलेला आहे. अशा पद्धतीने बहुजन सौरभच्या आज आम्ही चारही पानं संपवलेले आहेत. तुम्हाला निश्चितच बहुजन सौरभ जर आवडला असेल तर तुम्ही लोकांना शेअर करा, बेल आयकॉनवरती दाबा, जास्तीत जास्त लोकांना हा कसा वर्तमानपत्र घेता येईल त्याच्या संबंधात सांगा. छोट्या मोठ्या जाहिराती असतील, वाढदिवसाच्या असतील, लग्नाचे वाढदिवस असतील, स्मृती प्रित्यर्थ काही असतील, अशा ह्या सर्वच्या सर्व बातम्या संध्या राजूरकर निवासी संपादिका यांना पाठवा. निश्चितच कमीत कमी हजार रुपयाची एक छोटी जरी जाहिरात तुम्ही दिली तर बहुजन सौरभला त्याचा एक आर्थिक लाभ होऊ शकेल. एवढंच बोलतो आणि थांबतो. तोपर्यंत जय भीम.